जय गुरुदेव. Vastu Chetana चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. तर आज विविध विषयांपैकी आजचा विषय म्हणजे आपल्या घराला वेगवेगळ्या खोल्यांना वेगवेगळ्या दिशांना कोणत्या प्रकारचा रंग द्यावा हे आपण पाहणार आहोत. नक्कीच प्रत्येक रंगामध्ये वेगवेगळं हे तत्वाशी संबंध आहे, तत्व असते, त्याचा संबंध आहे. याचा अर्थ असा आहे म्हणून संपूर्ण घरामध्ये सप्तरंगी जर का आपण रंग दिला तर त्या घराची साध्या भाषेमध्ये म्हणजे गोधडी होण्यास दिसण्यासारखं ही गोष्ट आहे. अर्थातच वेगवेगळे रंग देणं म्हणजे अस्थिरतेला आमंत्रण दिल्यासारखंच आहे. तर सर्व आतून घराला साधारणतः सर्वसमावेशक म्हणजे सर्व रंग हे पांढऱ्या रंगामध्ये हे सामावले जातात, म्हणून घराला पांढरा रंग जो आल्हाददायक आहे तो आपण द्यावा. खूपच जर का पांढरेपणा वाटत असेल तर पीतरंग हा पृथ्वीतत्व असणारा रंग असून तो दक्षिणेच्या भिंतीला आपण नक्कीच देऊ शकता. किंवा अधिक ज्या घरामध्ये पश्चिमेचे स्पंदन असेल तर पश्चिमेच्या भिंतीला आपण आकाशी कलरचा रंग आपण देऊ शकता. परंतु इतर सर्व घरामध्ये आतून खोल्यांना हा पांढरा रंग हा नक्की असावा. तर हे झालं रंगांबद्दल. इतर अनेक ठिकाणी आपण जर का पाहिलं तर काहीतरी मास्टर बेडरूमला पिंक रंग दिला किंवा पूर्वेला निळा रंग दिला, उत्तरेला निळा रंग दिला, आग्नेय म्हणून लाल भडक रंग दिला, अशा प्रकारचं ही अयोग्य ही गोष्ट आहे, ते नक्कीच आपण टाळावं. आता हा झाला याच्या रंगाच्या संबंधी. म्हणजे काय आपण टाईल्स वापरतो किंवा वेगवेगळ्या ठिकाणी जे काही दरवाजे आहेत त्या दरवाजांना एक उपाय म्हणून सांगावंसं नक्कीच वाटतं. तर वेगवेगळ्या दिशेंचे जे दरवाजे आहेत ते काही शास्त्राप्रमाणे पद जी ठरलेलं आहे त्या ठिकाणी दरवाजे देणं हे आजच्या या फ्लॅट संस्कृतीला अत्यंत अवघड आहे. म्हणून आपण वेगवेगळ्या दिशांच्या दरवाजांच्या समोर टाईल्स किंवा मार्बल कोणत्या रंगाचा असावा हे नक्कीच सांगावंसं वाटतं. तर आग्नेय, दक्षिण आणि नैऋत्य या दरवाजांच्या समोर पिवळ्या रंगाची येलो जैसलमर हे पिवळा मार्बल आपण नक्कीच लावू शकतो की जो नक्कीच मदत करणार आहे, पृथ्वीतत्व वाढवणार आहे. आता पृथ्वीतत्व महत्त्वाचं काय आहे? कारण इतर पंचमहाभूतांपैकी इतर महाभूतं ह्याच पृथ्वीतत्वाने सामावून घेतलेले आहेत, म्हणून पृथ्वीतत्व हे वास्तुशास्त्रामध्ये महत्त्वाचं तत्व ठरतं. म्हणून दक्षिण, नैऋत्य आणि पश्चिम आग्नेयला आपण पिवळ्या रंगाचा समोर दरवाजासमोर आपण मार्बल आपण लावू शकतो.
अधिक पश्चिमेला जर का दरवाजा किंवा वायव्येला असेल तर काही टाईल्स आपण 4 बाय 4 किंवा काही स्क्वेअर फूट आपण निळा आकाशी रंगाच्या देऊ शकता. त्याचप्रमाणे उत्तर आणि ईशान्य प्रभागामध्ये काही स्क्वेअर फूट आपण मगाशी सांगितल्याप्रमाणे मार्बलच, परंतु पांढऱ्या रंगाचा नैसर्गिक मार्बल आपण लावू शकता की जो जी काय ऊर्जा उत्सर्जित करण्याची जी क्षमता किंवा पोलराईज करण्याचा जो काही भाग आहे तो व्हाईट मार्बलकडनं होत असते. अशा व्हाईट मार्बलचा उपयोग आपण उत्तर, ईशान्य आणि पूर्व भागामध्ये आपण जरूर करावा, जो की तो द्वारदोष कमी होण्यामध्ये ते मदत करू शकेल. अशा प्रकारचा आपण आज रंगाच्या बाबतीत किंवा वेगवेगळ्या दिशेंचे जे काय द्वारदोष आहेत त्याच्यासमोर कोणत्या प्रकारचे रंग हे मार्बल किंवा टाईल्स लावाव्यात या प्रकारचा भाग आपण पाहावा. नक्कीच आपण वास्तुचेतनामध्ये विविध वेगवेगळ्या विषयांवरती व्हिडिओज आहेत, ते पहा आणि लाईक, सबस्क्राईब आपण नक्कीच करू शकता. जय गुरुदेव, धन्यवाद, नमस्कार.